इथे बघा मावचा मेकअप चाललाय. सकाळ सकाळ लवकर उठले, माझ्या अगोदर अंघोळ केली तिने.
कोळी दिसलेली ना.
गोरी दिसली का? मला वाटलं काळी दिसते.
कोळी आहे.
हा गोरी गोरी. कितीचं चाललंय सकाळचा बघा, सव्वा चारला, दहा मिनटं घड्या पुढे सव्वा चार वाजली. निघाले मेकअप करून. हा झोपला, आपण दोघंच इकडे. ते बघा माव मोबाईल बघते, हे बसलेत छू पुढे मम्मी बरोबर. ट्रेन थांबली इथं सिग्नलला, पनवेलला आता उतरायचंय, तिथे थांबले ट्रेन सिग्नलला, पनवेलच्या अलीकडे. नमस्कार मंडळी, कशी आहे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर तुम्ही बघत असाल प्लॅटफॉर्मवरती आम्ही आता सकाळचा व्हिडिओ म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही बघितले, आम्ही प्रवास करतोय ते. आम्ही चाललोय कोकणला.
हा हॅलो, चल चल पुढे चल, ते पुढे पुढे चालत चालत.
तर पनवेलवरती उतरलोय, गाडी थांबली बघा. तर आता आम्ही परत मग आपण कुठे चाललोय परत?
मग पुढे चाललो आपण.
मालवणला.
ए माझं बाय, तिला आवडतं मालवण.
<laughs> परत चाललोय आता परत आमची परत आमची ट्रिप आहे मालवणला. आणि ती पण आहे बघा माझे पप्पा सोबत, मम्मी पण आहे, मम्मी पुढे चाललोय आता आम्ही. आता सगळी मंडळी एकत्र झालेत.
एक फोटो काढू.
आता माझी मैत्रीण आली, आता आम्ही निघालोय. त्या मैत्रिणी मैत्रिणी आम्ही मैत्रिणी मैत्रिणी आणि माझी मम्मी. आम्ही आता या प्लॅटफॉर्मवरती आलोय, इथे उभं राहिलोय, बसलेत सगळेजण. आता ट्रेनची वाट बघणार आहे. ट्रेन साडेसहाची आहे, बघूया आता किती वाजता येते ती.
अरे बापरे, वंदे भारत एक्सप्रेस.
हा
माझ्याकडे व्हिडिओ.
हे बघा, वंदे भारत वंदे भारत आलेली आहे. नेहमी या गाडीनंतरच मडगाव एक्सप्रेस येतं. ही बघ, ही बघ, ही बघ, माकड बघा.
वंदे भारत आता ट्रेन गेलेले, आता आमची ट्रेन येते, सिग्नलला थांबले. आणि इथं माकड बघा कसा बसलाय. हा माकड खेळतो इथं. मारायला आली, मारायला आली, मारायला आली. बघा इथं खेळ चाललाय इथं मंकी गर्लचा आमच्या. येत आता सगळे तयारी झाले, रेडी झाले, बॅगा लावलेत आणि ट्रेन पण बघा आता आली.
ट्रेन आली.
ट्रेन आली ते बा. हो किती वाजले?
पावणे सात, दहा मिनिटच लेट आहे.
गेल्या वेळेप्रमाणे यावेळी पण पावणे सातला आले, दहा मिनिटच लेट आहेत.
इथे पप्पा माऊ बसले आणि ह्यांची एक सीट आहे. आणि गाडी बघा हल्ले बरोबर पावणे सातला आले, दहा मिनिटं फक्त लेट आले. आणि इथं चिऊ मम्मी आणि मी बसले.
Good morning. बघा, सूर्यदेवतेचं दर्शन झालेलं आहे. चिपळूण आलं आता, माणसं उतरतात, सगळे माणसं उतरतायत चिपळूण, सगळे जायला लागले चिपळूणचे प्रवासी. बघा, ते फास्ट मध्ये उतरतात. कोण चिपळूणचे असेल तर त्यांनी कमेंटमध्ये बघा लिहा, कोण चिपळूणचे आहे चिपळूण.
नम्रताला भेटायला आली होती, कारण की ती आम्ही एकाच डब्यात होतो, ती स्टार्टला होती आणि आम्ही एंडला होतो, त्याच्यामुळे एकत्र बसलो नाही. तर चिऊची पण धडपड चालली होती तिच्या मैत्रिणीसाठी, मग आम्ही दोघी पण आलो भेटायला. तर ते बसलेत आणि भाऊ आणि खुशी गेले त्यांच्याकडे बसायला. बसलेत. रत्नागिरीला गाडी थांबली. प्लॅटफॉर्मवरती हे पण बाहेर आलेत थोडे जरा पाय मोकळे करायला. लुकडा बसलाय बघा कसा.
आणि हे
खुशी वैतागला ना, कंटाळा आला ना तो.
त्याला कंटाळा येतो वेंडा. त्याला कधी उतरू म्हणतोय तो आता.
बस संध्याकाळी
उतरायचं.
रत्नागिरीवरून आता ट्रेन हल्ली.
आले गेले ना बघतो.
रत्नागिरीला किती पंधरा ते वीस मिनिटं गाडी थांबली होती. आता हल्ले तुम्ही दिसतच नाहीत, आम्हीच दिसते दोघी. आणि इथे ह्यांचं चाललंय खेळायचं दोघांचं.
नागोठणे आलंय. नागोठणे राजापूर रोड आलेला आहे.
माऊला बसून बसून कंटाळा आला तर ती शिवला बोलली, दीदी तू खाली बस बॅगवरती, मी सीटवर बसते आणि आपण खेळूया. तर बघ कसा खेळ चाललाय माऊचा दीदी बरोबर. गलीला बघा किती पॅसेंजर उतरलेत. वरून ब्रिजवरून चालतायत, उतरून भरपूर पॅसेंजर उतरले. ट्रेन रिकामी झाली असेल अर्धी. अर्धी ट्रेन ट्रेन खाली झाली. गायकवाड दादा येत आहेत. इथे बघा मम्मी पप्पा बसलेत. हम्म.
तुषार झोपले म्हणून काका तिथूनच
हा हा मम्मी पप्पा झोपले तिथं, माऊ इथं आहे मोबाईल बघते. इथे आता बॅगा काढायचं काम चाललंय. आम्ही चप्पल बदलले. कशा तर बस होते. कणकवलीवरून आपलं स्टेशन किती वेळ लागेल हो यायला?
दहा ते पंधरा मिनिटं पुन्हा
कुडाळ. मग आम्ही कुडाळला उतरणार आहे आणि मग जाणार आहे
मालवण.
मालवण. मालवणला. आणि आम्ही आम्ही येत आले तर बघा पोरी पण आले मागे मागे. माझ्या माऊनी लय झोप काढली, पूर्ण झोप पूर्ण केली तिने स्वतःची. अगं माझं वाज येते. मग अजून एक बनाना खायचं ना, खाऊया ना. मला पण आता ते बघा माझ्या मागे मागे ह्या पण आले.
दे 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 तुला बनाना दे दे बनाना.
आमची आता कणकवलीवरून गाडी सुटले, ट्रेन सुटले आणि सगळे एकत्र आले तिथे. हा या तर राहिलं तर बाय करायला पाहिजे. हा बघा बॉडी बिल्डर,
लेडीज चष्मा घातलाय.
लेडीज चष्मा घातलाय. माऊ इथं उभी आहे. सगळे आम्ही आता तयारी करतोय निघायची. सगळे बसले तिथे.
सगळेजण उतरायला लागले. कुडाळ स्टेशन आले बघा, सगळे उतरले आम्ही कुडाळला. कुडाळमध्ये पण अर्धी माणसं उतरलेत. आता रिक्षा बघूया भेटते का आपल्याला. इथं सगळी गँग जमा झाली. रिक्षा आम्ही केली. आता एका रिक्षामध्ये शिंगाडे दादा चाललेत. तर आता दुसऱ्या रिक्षात बसलो. एक रिक्षा पुढे, ही दुसरी रिक्षा आणि तिसऱ्या रिक्षात हे लोक बसतायत. ही तिसरी रिक्षा आमच्या मागे मागे. ही बघा, ही मागची रिक्षा आहे, ह्याच्यात मम्मी पप्पा आणि हे बसले चिऊ माऊला घेऊन. इथे बघा लाईनीत गाड्या आल्यात आमच्या रिक्षा. तिन्हीच्या तिन्ही रिक्षा एकत्र आलेत. आता सगळेजण उतरलेत. चिऊला आणि माऊला माहितीये म्हणून बघा.
काय आठशे आठशे आठशेच असतात ते माहित आहे ना तिला, माहित आहे ना. हा तिला जाऊ दे पुढे.
तुला लय हौस आली आता. पप्पा तुमची पण द्या पप्पा.
ही वाळू ही वाळू जरा काळी झाली हा रुपा, एकदम पांढरी शुभ्र होती.
मागच्या एकदम हे बघ, मागच्या आम्ही इथून नम्रता इथून गेलो तो इथं ह्या रोडवरती राहत होता.
माऊ माऊ त्या सगळ्या पोरांना घेऊन गेली, तिला सगळं माहित आहे इकडचं.
आठते आम्ही आलो होतो.
हा असू दे दादा, काय प्रॉब्लेम नाही. हे कसं वाटतंय समोर बघ. हा आता खुश आहे ती. कसं वाटतंय समोर बघ वहिनी? येऊन आज पाच मिनिटं पण नाही झाले आणि इथे बघा या लोकांचं. हे बघा या लहान पोरी बघा, दोन सर्वात लहान पोरी या दोघी जणी.
छान वाटलं ना?
माऊली तरी त्याच्या बसली नाही, माऊली खाली घेते. हे कसं वाटतं गायकवाड शिंगाडे दादा?
एकदम एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हा एवढा एवढा त्रास काय गाडीचा त्रास झाला का ट्रेनचा? काय नाही ना, एकदम छान ना. आणि इथे आल्यावर कसं वाटलं बघितलं?
खूप खूप खूपच छान, एकच नंबर.
त्यामुळं कळलं ना मी काय इथं येतो सारखा, हेच कारण आहे.
शांत बीच आहे, मस्त आहे.
आम्ही इथं आलो आणि बघा तयार फ्रेश झालो, सगळे जेवायला बसले. सगळ्यांना भूक लागली, सगळे जेवत आहेत. ही व्हेज थाली
ते ते रात्री लागतं, रात्री झालं लाईट पाहिजे ना खेळायला.
आणि इथं नॉनव्हेज.
अंधारात कसं खेळणार तू? खेकडा आला तर काय करणार?
तर बघा आज दिवसभराचा आम्ही पनवेल टू कुडाळ प्रवास केलाय, परत कुडाळ ते मालवण प्रवास केलाय. आलो, जेवलो, खावलो, झोपलो, जरा पाण्यात पण भिजलो. रात्रीचं पण जेवण झाले. आमचा व्हिडिओ नाही काढला कारण की खूप मजा केली आज. आम्ही दीड तास पाण्यात बसलो होतो, खूप म्हणजे खूप मजा केली आम्ही. तर मग जेवण खाणं झालं. आता बघा सगळे झोपायला चालले, कारण की उद्या आम्हाला बोट राईड करायचं आहे, तर आम्हाला जायचं आहे. त्यासाठी आता सगळे लवकर झोपतात. तसे तर मोस्टली बारा वाजले. तर चला आता झोपायला पण जायचं आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.